त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे, आवडीतून अभ्यास घ्या. आता ते कसं मी सांगतो बघा. हं? त्यांना तुम्ही घरी पेन घ्या, पेन्सिल घ्या, पुस्तक घ्या, वह्या घ्या, जेवढ्या गोष्टी गोळा करता येईल प्रत्येक वेगळी वेगळी वेगवेगळी गोष्ट घ्या. तर त्याला सांगायचं आधी त्याचे मौखिक म्हणजे तोंडी बेरीज करून घ्या आणि नंतर लिखित स्वरूपात घ्या, म्हणजे त्याला पण आवडेल आणि समजेल पण. हा, नाही तुम्ही काय करता, त्याला असं घेता, इथे रेषा एक किती वागा, एक रेषवड, इथे एक किती आहे वागा, एक रेषवड, मग एक आणि एक किती झाले दोन, मग इथे किती आहे एक रेषवड, ह्या रेषा वडत. ठीक आहे, ही पण पद्धत चांगली आहे, पण त्याच्यामध्ये ऍडव्हान्स आणि त्यांना मजा येईल. ही असे पेन वस्तू त्यांच्यासाठी तुम्हाला जी घेता येईल, फक्त लहान मुलं आहेत त्यांना तोंडात घालतील आणि पोटात जाईल अशा वस्तू घेऊ नका. मोठ्या कोणत्या तरी त्यांना मजा पण वाटेल अशा वस्तू घ्या, बॉल घ्या, इतर खेळणी घ्या त्यांच्या. तर बघा एक अधिक एक किती झाले दोन, त्यांना विचारायचं आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून अभ्यास तुम्ही करू शकता, बरोबर आहे. मग पुन्हा विचारायचं एक होते बघा दोन, एक दोन किती झाले तीन, मग त्याला मग तीन लिहायला सांगायचं, हा अंक तीन असतो, तीनची ओळख करून द्यायची. पुन्हा एक अधिक तीन, पुन्हा एक अजून एक पेन घ्यायचा, म्हणायचं पहिले किती होते त्याला लक्ष करायला आठवायला लावायचं, म्हणजे आठवण्यामुळे त्याची डबल स्मरणशक्ती वाढेल आणि बुद्धी पण वाढेल. हा, मग ही पहिले तीन आणि एक किती झाले चार, मग लेबर बघा म्हणायचं चार चार कळालं. आणि नऊ आणि एक किती झाले दहा, असा दहाचा संच दाखवायचा त्याला. काय हा एक संच होतो म्हणायचं, किती दहा पेनचा, आणि यातून त्याला दशकची ओळख करून द्यायची. हा पूर्ण दहा जेव्हा मिळून तयार होतो ना तेव्हा दशक होतं म्हणायचं. काय तर मग त्याला सांगायचं ही नवीन स्थान आणि एक दशक हा एक गठ्ठा आहे म्हणायचं, फक्त टोटल मिळून त्याला काय म्हणायचं एक गठ्ठा दशकचा. आणि सुट्टे सुट्टे केलं वेगळं की एककचे होते, तर त्याला एकक आणि दशक युनिट वन टेन्स हेच नाव आहे, त्यांना इथून ओळख करून द्या. अशा प्रकारे त्यांच्याकडून आपण रोज सराव करून घेतला पाहिजे मुलांकडून आणि त्यांना पण अशा प्रकारे व्हिडिओ घेऊन येत राहीन. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे, तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.